23 नोव्हेंबर, बुधवार. नर्मदे हर, नर्मदे हर. आज सकाळी कपिलाश्रमातून निघालो. निघण्यापूर्वी शंकराचे दर्शन घेतले. तेथे असलेल्या बाबाजींचे दर्शन घेतले. आज मातारामांनी सकाळी आम्हाला चहा दिला, मग बाबाजींनी चहा दिला. अर्थात कटिंग कटिंग होता. बाबाजी म्हणाले, शूळपाणेश्वराच्या जंगलातून जाऊ नका. कपिलाश्रमाचं महत्त्व सांगताना ते म्हणाले, शिवपार्वतीचे आगमन झाले म्हणून कपिल मुनींनी गंगेला सुद्धा आवाहन केले आणि तेथे गंगेची उत्पत्ती झाली आणि ती नर्मदेला मिळाली. त्यामुळे त्याला कपिला संगम असं नाव आहे. कपिल मुनी म्हणजे विष्णूंच्या अवतारांपैकी एक, ज्यांनी सांख्य तत्त्वज्ञान सांगितले आणि वडील साधनेला गेल्यानंतर आईचे सांत्वन केले आणि पुढे आईला ज्ञानमार्गाचा बोध केला आणि आपणही तपाला गेले. येथे त्यांनी तप केले म्हणून या जागेची महती जास्त. आज पायाला पुन्हा बँडेज केले, सँडलला सुद्धा बँडेज बांधले आणि 7:15ला आश्रम सोडला. किरमई, केशरपुरा, मोहीपुरा, दत्तवाडा करत 2:30 वाजता छोटा बडदा या गावी आलो. आजचा रस्ता कच्चा असला तरी तुलनात्मकदृष्ट्या खूप चांगला होता आणि माझे पायही बरे होते. त्यामुळे बऱ्यापैकी वेगाने आम्ही चाललो आणि जवळजवळ 20 किलोमीटरचा टप्पा पार केला. किरमईवरून केशरपुराला येताना नेहमीप्रमाणे एक छोटी नदी ओलांडली, पण आता आम्हाला नद्या ओलांडण्याचा बऱ्यापैकी सराव झाला आहे, त्यामुळे सहज पलीकडे आलो. केसरपुरात 8:30च्या सुमारास पोचलो. राम मंदिर होते. लगेच आजूबाजूचे लोक आले. एकाने घरातून मोठा गंज भरून ताक आणले, मीठ आणले, साखर आणली, ढवळायला चमचा आणला आणि आपल्याला हवं ते घालून घ्या असं सांगितलं. आणि ते ताकसुद्धा पोटभर 2-2 ग्लास अजून घ्या अजून घ्या असा आग्रह करत होते. ताजं गोड ताक होतं. आज प्रथमच वाटेमध्ये मेथीच्या भाजीचे मळे बघितले. आता चणा म्हणजे हरभऱ्याची लागवडही झालेली पाहिली, एरंडाची शेती पाहिली. 9 वाजता केसरपुराहून निघालो. 10:30 वाजता मोहीपुराला पोचलो. तेथे सुरेश दातार म्हणून परिक्रमावासी भेटले. ते 3 वर्ष 3 महिने 13 दिवसांची परिक्रमा करतायत. वासुदेवानंद सरस्वतींचे भक्त. बिठूर या गावी 5-6 वर्ष ते नवरा बायको महाराजांच्या पादुका आणि तेथील देवळाची पूजा अर्चा करण्यासाठी सेवेला होते. त्यांना परिक्रमेची आज्ञा झाली म्हणून निघाले. त्यांचे अनुभव ऐकले. त्यांना भेटून खूप आनंद झाला. त्यांच्याशी गप्पा मारता मारता 1 तास कसा निघून गेला ते कळलेच नाही. मोहीपुरात बालभोग चहा झाला आणि म्हणून भोजन प्रसादीला थांबलो नाही. मोहीपुरातून निघाल्यावर बरेच दिवसांनी डांबरी रस्ता लागला. मोटारी दिसल्या. एका ओमनीवाल्याने आम्हाला विचारले, येता का, सोडतो तुम्हाला पण.
मैया मोहाचे क्षण असे उभे करते आणि आपली परीक्षा घेते. पण आम्ही नकार दिला आणि चालत चालत दत्तवाड्यात आलो. आश्रम दूर होता, मग गावात शिरलोच नाही आणि सरळ पुढे छोटा बडदाला 2:30ला पोचलो. आता मात्र दमलो होतो, त्यामुळे येथे गायत्री मंदिरात आसन लावले. आज 4 दिवसानंतर आम्ही बंद जागेत झोपू. येथे आल्यावर जवळच्या एका घरात कपडे धुतले. घाट थोडा खाली आहे, त्यामुळे घाटावर गेलोच नाही. आम्हाला येथे एका घरी पोहे करून खायला घात दिले आणि रात्री तिथेच जेवायलाही बोलवले. आजचं मंदिर शेणाने सारवलेलं आहे, त्यामुळे महाडची खूप आठवण झाली. हे गाव आत्तापर्यंतच्या गावात थोडे मोठे आहे. डॉक्टर आहेत का म्हणून चौकशी केली तर डॉक्टर नाहीत, मेडिकल स्टोअर्स नाही. शाळा दिसली म्हणून या भागात शाळा दिसली, पण एकूणच या भागात शिक्षणाविषयी अनास्था दिसते. पण आतिथ्यशीलता मात्र भरपूर आहे. गावकरी बहुतेक शेतकरी आहेत, सुखवस्तू आहेत. आज येथे येताना पिवळी वांगी असलेला मळा बघितला. मनात आलं, ही काळी आई धनधान्य देई. किती व्हरायटी आहे इथे या भूमीमध्ये. असं सगळं बघितल्यानंतर वाटतं आपण जगाच्या कुठल्या तरी एका कोपऱ्यात राहतो आणि त्यालाच विश्व समजतो. विहिरीतल्या बेडकासारखी आपली अवस्था आहे. कूपमंडूक वृत्ती झाली आहे. आपण आपला संकुचितपणा कधी सोडणार? त्यासाठी आपलं घर दार काही काळासाठी तरी सोडलं पाहिजे. आणि बसमधून, ट्रेनमधून, विमानातून फिरून ते जग आपल्याला किती दिसेल? हॉटेलमध्ये राहून इतरांच्या राहण्याची कल्पना करता येईल का? त्यासाठी तरी चालत रिमोट प्लेसेसमधून गेले पाहिजे आणि कमीत कमी आपला भारत पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत आणि उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत तुडवला पाहिजे आणि त्यानंतर परदेश. आधी आपलं तर समजून घेऊ, जाणून घेऊ, त्याच्यावर विचार करू. पण आपलं कसं झालं आहे? जग हे बंदिशाळा, जग हे बंदिशाळा, ज्याची त्याला प्यार झोपडी, झोपडीतले सखे संगडी, जो तो अपुला भला चांगला, जो तो पथ चुकलेला, जग हे बंदिशाळा, जग हे बंदिशाळा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.